Welcome, me Harshali happy लाईफमध्ये तुमचं स्वागत करते. आता बघता बघता अनंत चतुर्थी आली आहे आणि अजून मी उकडीच्या मोदकांची रेसिपी अपलोड केली नव्हती चॅनलवर, म्हणून मी आता बनवणार आहे अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने उकडीचे मोदक. ही रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनलवर आहे, तरीही मी परत एकदा बनवते. हा पॅन मी नवीन घेतलेला होता, तर त्यामध्ये सगळ्यात पहिला पदार्थ कोणता करू असा विचार करत होते. त्यावेळेस ठरवलं की आपण उकडीचे मोदक यामध्ये सगळ्यात प्रथम करून घेऊयात. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी पॅन गरम करून घेतला. त्यामध्ये इथे मी पाऊण वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, एकदम छान स्वच्छ बारीक खिसून, आणि एक चमचा तुपामध्ये हे खोबरं मी छान असं भाजून घेणार आहे. खोबरं भाजतानाच यामध्ये मी चिमूटभर इथे याच्यामध्ये मीठ टाकणार आहे, जेणेकरून याला खूप छान अशी टेस्ट येईल. त्यानंतर मी याच्यामध्ये पाव वाटी गूळ मिक्स केला आहे. पाऊण वाटीसाठी पाव वाटी गूळ योग्य प्रमाण आहे. जर का तुम्ही मीडियम शुगर आवडीचे साखर आवडीचे खात असाल तर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त गोड हवे असेल तर जास्त गूळ ॲड करा. याच्यासोबतच तीळ आणि खसखसची पुडीही याच्यामध्ये मिक्स करायची आहे. त्यासोबत ड्रायफ्रूट्सही जर का तुम्हाला आवडत असतील तर तेही बारीक करून तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता तुमच्या आवडीनुसार. खोबरं मी याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे, सोबत छान परतून घेतलं आहे. याच्यानंतर याच्यामध्ये मी पाव चमचा वेलची पूड टाकणार आहे. त्यासोबतच थोडंसं जायफळही याच्यामध्ये खिसून घेणार आहे. वेलची पूड आणि जायफळ याच्यामुळे याची टेस्ट खूप छान येते. अशा पद्धतीने हे आपलं सारण इथे मोदकाचं सारण रेडी झालेलं आहे. त्यानंतर मी हा पॅन स्वच्छ करून त्याच्यामध्ये साधारण एक वाटी पाणी उकळून घेणार आहे. एक वाटी पिठाला एक वाटी पाणी पुरेसं आहे. मी ह्याच्यामध्ये थोडंसं जास्त ॲड करणार आहे. जर का आज ते काढून ठेवून नंतर जर का कमी वाटलं तर ते त्यामध्ये ॲड करायला. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी साधारण चिमूटभर किंवा पाव चमचा मीठ आणि एक चमचा तूप मिक्स केलेला आहे. याच्या पाण्यामध्येच हे उकळताना मिक्स करून घ्या, जेणेकरून पीठ तयार झाल्यानंतर त्याचे मोदक छान वळता येतात. अशा पद्धतीने याला एक पाच मिनिटांमध्ये छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर मी थोडं थोडं करत हे पीठ यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. एक वाटी पाणी आणि एक वाटी पीठ हे अगदी योग्य प्रमाण आहे आणि याच्यामध्ये साधारण अकरा ते बारा मोदक इझिली होऊन जातात. हे सगळं पीठ व्यवस्थित या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर याला मी दोन ते तीन मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे शि-, शि-, शिजण्यासाठी व्यवस्थित.
हे पीठ मी व्यवस्थित एकजीव करून घेतलं आहे. आता याला मी दोन ते तीन मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे, वाफलून घेणार आहे चांगलं. वाफलून घेतल्यानंतर हे एका परातीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. मी ते मोठ्या ताटामध्ये हे काढून घेतलं आहे आणि त्यानंतर लगेचच याला गरम गरमच मळायला घेतलं आहे. भयंकर भाजतं हे पीठ, पण त्याच गरम गरमच हे मळून घ्यायचं आहे. अजिबात थंड होऊन देता कामा नये, नाहीतर मोदक अजिबात व्यवस्थित होत नाहीत. गरम गरमच हे पीठ मी छान असं मळून घेतलेलं आहे. त्यानंतर याचे छोटे छोटे गोळे करून याची पारी बनवायची आहे. जर का तुम्हाला हाताने पारी बनवता येत असेल एकदम नाजूक तरी चालेल, किंवा लाटून बनवली तरी चालेल, पण मी शक्यतो लाटूनच पारी बनवते कारण ती एकदम बारीक येते. हाताने बारीक येईलच याची खात्री नाही आणि ती मधून तुटूही शकते, म्हणून मी लाटून ह्याची छान अशी पारी बनवणार आहे. एक व्यव एक असा साचा ठरवला होता एका वाटीमुळे की जेणेकरून सगळ्या मोस मोदकांची साईज तेवढीच येईल बरोबर, म्हणून मी वाटीच्या साहाय्याने याची गोल अशी पारी बनवून घेतली. त्यानंतर छान अशा पाकळ्या करून मस्तपैकी मोदक वळून घेतला आहे याच्यामध्ये सारण भरून. अशा पद्धतीने इथे माझे मोदक रेडी झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिटं वाफेवर वाफलून घ्यायचे आहेत. मोदक वाफेवर ठेवतानाच याच्यावरती केसर घातलेले आहे जेणेकरून याचा छान असा रंग मोदकांवर उतरेल. एक पंधरा ते वीस मिनिटांनंतर मी बघितलं, तुम्ही पाहू शकता एकदम छान आपले असे मोदक इथे रेडी झालेले आहेत. आणि केसराचा रंग तर खूप छान असा या मोदकांवर उतरला आहे. अशा पद्धतीने हे उकडीचे मोदक आपले रेडी झालेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
Please subscribe my channel. <laughs>